न भूतो न भविष्यती अशा प्रकारे डोळ्यांचं पारणं फेडणारी घटना येत्या बावीस जानेवारीला घडणार आहे. अर्थात अयोध्येतील राम मंदिरात रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. मात्र मंदिरात विराजमान होणाऱ्या रामलल्लाची मूर्ती तुम्ही पाहिली आहेत का? कर्नाटकमधील प्रसिद्ध शिल्पकार अरुण योगीराज यांनी रामलल्लाची मनमोहक अशी मूर्ती तयार केली आहे. अरुण योगीराज यांनी सहा सात महिन्यांपूर्वीच रामलल्लाची मूर्ती बनवण्यास सुरुवात केली होती. मूर्ती पूर्ण झाली आहे. या संदर्भात केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी आणि कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री येडियुरप्पा यांनी सोशल मीडियावर याची माहिती दिली आहे. मात्र राम मंदिर ट्रस्टने अद्याप याला दुजोरा दिलेला नाहीये. माहितीनुसार अयोध्या राम मंदिराच्या गर्भगृहासाठी रामलल्लाच्या तीन मूर्ती तयार करण्यात आल्या होत्या. मूर्तीची उंची एक्कावन्न इंच तसेच कमळाच्या आसनावर बसलेल्या रामलल्लाचे बालस्वरूप चित्रित करण्यात आले. यासह शिल्पकार अरुण योगीराज यांनी रामलल्लाची निळ्या रंगाची मूर्ती देखील तयार केली आहे, अशी माहिती समोर येते. यात रामलल्ला धनुष्यबाण घेऊन उभे असल्याचं दाखवण्यात आलंय. ही मूर्ती राजपुत्र आणि विष्णूचा अवतार अशी भासते. रामलल्ला गर्भगृहात कमळाच्या फुलावर विराजमान होणार आहेत. कमळाच्या फुलासह त्यांची उंची सुमारे आठ फूट असेल. अंतिम मूर्तीचा फोटो अद्याप प्रसिद्ध करण्यात आलेला नाहीये. मात्र येत्या बावीस जानेवारीला राम मंदिराच्या गर्भगृहामध्ये रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे आणि संपूर्ण भारतवासियांना रामलल्लाचं दर्शन होणार आहे. याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल, वाचायची असेल तर यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.